श्री स्वामी समर्थ. बेलपत्राचे शिवपुराणात सांगितल्यानुसार भगवान शिवाचे तेवीस आश्चर्यजनक उपाय. सर्व समस्यांवर तोडगे. एक. बेलपत्राच्या उपायाने मनोकामना पूर्ण होतात. सलग अकरा सोमवारी शिवलिंगाला जल अर्पण केल्यानंतर शिवलिंगावर पाच बेलाची पाने अर्पण करावी लागतात. या उपायाने तुमची इच्छा पूर्ण होईल. दोन. बेलपत्राच्या उपायाने विवाहातील अडथळे दूर होतात आणि विवाह लवकर होतो. यासाठी तुम्हाला शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला जल अर्पण करावे लागेल आणि त्यानंतर शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे लागेल आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा लागेल आणि शिवपार्वतीची पूजा करावी लागेल. हा उपाय तुम्हाला सलग एकवीस सोमवारी करावा लागेल. तीन. बेलपत्राच्या उपायाने आजारही बरे होतात. यासाठी शिवलिंगावर चंदनासह बेलपत्र अर्पण करावे आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. या उपायाने तुमच्या आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतील. चार. घरामध्ये बेलपत्राचे रोप लावल्यास वाईट शक्ती घरात प्रवेश करत नाही आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. पाच. जर तुमच्या कुंडलीत चंद्रग्रहण दोष असेल तर तुम्ही घरामध्ये बेलपत्राचे रोप लावा. यामुळे चंद्रग्रहण दोष शांत होईल. सहा. घरामध्ये बेलपत्राचे रोप लावल्याने घरातील गरिबी दूर होते आणि लक्ष्मीची कृपा होते आणि घराची आर्थिक स्थिती चांगली होते. सात. बेलपत्राच्या पानांचा रस काढून सकाळी प्यायल्याने डोकेदुखी कितीही जुनी असली तरी ती बरी होते. यामुळे हे डोकेदुखीवर रामबाण उपाय म्हणून काम करते. आठ. बेलपत्राच्या उपायाने बालसुखही प्राप्त होते. यासाठी बेलपत्र दुधात बुडवून शिवलिंगावर अर्पण करावे. ओम नमो भगवते महादेवाय मंत्राचा जप करावा. अपत्यप्राप्तीसाठी प्रार्थना करावी. हा प्रयोग महिन्यातील कोणत्याही दिवशी करू शकता. संतान प्राप्तीची शक्यता असते. नऊ. बेलाच्या वृक्षाची पूजा केल्याने लक्ष्मीदेवी प्रसन्न होते आणि धनाची प्राप्ती होते. यामुळे भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करण्यासोबत श्रावणात बेलाच्या झाडालाही पाणी द्यावे. दहा. बेलाची पाने तोंडात चघळल्यानेही तोंडाचे व्रण बरे होतात. म्हणून बेलपत्राचा वापर तोंडाच्या अल्सरसाठी केला जातो.
अकरा. बेलपत्राचा उपयोग श्वसनाच्या समस्येवरही केला जातो. त्याच्या पानांचा रस प्यायल्याने श्वसनाशी संबंधित आजारांपासूनही आराम मिळतो. बारा. आपल्या जीवनात खूप दुःख अडचणी असेल तर तांदूळाचा एक दाणा तुटलेला नसला अशोक सुंदरीवर स्पर्श करून शिवलिंगावर अर्पण करावा. पंधरा दिवस हा उपाय करा. भगवान भोले बाबा आपली इच्छा नक्की पूर्ण करतील. तेरा. आपली एखादी इच्छा पूर्ण होत नसेल, खूप सारे प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर कुठल्याही सोमवारी एका बेलपत्राला मध लावून शिवलिंगाला चिटकवावे. त्यावर हात ठेवून आपली मनोकामना भगवान भोले बाबांना सांगावी. चौदा. आपल्या जीवनात खूप अडचणी येत असेल तर एका अडचणीतून बाहेर पडत नाही तर दुसरी अडचण पुढे येत असेल तर दर सोमवारी लाल चंदनाचे पाणी बेलाच्या झाडाला घालावे. पंधरा. सुख आणि समृद्धीसाठी उपाय. आपला आराध्य दैवत महादेवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर त्यांनी सोमवारी सायंकाळी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. गंगाजल अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. असे केल्याने भगवान शिव तुमच्या उपासनेने प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख समृद्धीचे आशीर्वाद देतात. सोळा. नोकरी आणि व्यवसायासाठी उपाय. नोकरी व्यवसायातील अडचणींपासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी संध्याकाळी भोलेनाथ मंदिरात जाऊन शिवलिंगावर मधाची धारा अर्पण करावी. या उपायाने नोकरी आणि व्यवसायात येणाऱ्या अडचणी दूर होतील. सतरा. संपत्ती वाढवण्यासाठी उपाय. सोमवारी संध्याकाळी भगवान शंकराला लाल किंवा पिवळ्या चंदनाचा तिलक लावल्याने घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही. चंदनाचा गुणधर्म थंड असतो आणि भगवान शंकराला चंदनाचा तिलक लावल्याने घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही. चंदनाचा गुणधर्म थंड असतो आणि भगवान शंकराला चंदनाचा तिलक लावणे उत्तम मानले जाते. अठरा. प्रत्येक इच्छा पूर्ण करायचा उपाय. जर एखाद्या व्यक्तीला त्याची कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर त्याने शंकराची पूजा करताना भोलेनाथाला फुले, नैवेद्य आणि अक्षदा अर्पण करावे. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करण्याचे आशीर्वाद देतात. एकोणीस. परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी बेलपत्राच्या मधल्या पानावर मध लावून ते बेलपत्र मुलाच्या हाताने शंकराच्या शिवलिंगावर चिटकवा. असे केल्याने तुमचा मुलगा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होईल.
वीस. मंगळवार बुधवारी कर्ज घेऊ नका. असे मानले जाते की मंगळवार आणि बुधवारी घेतलेले कर्ज कधीही फेडले जात नाही, म्हणून या दोन दिवशी कर्ज न घेण्याचा सल्ला दिला जातो. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी मंगळवारी भगवान शंकराला मसूर अर्पण करताना ओम ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः या मंत्राचा जप करावा. एकवीस. वसंत पंचमीला एकतीस मोहरीची फुले अर्पण करा. जर एखादा मुलगा अभ्यासात कमजोर असेल तर त्याला वसंत पंचमीच्या दिवशी देवाला मोहरीची एकतीस फुले अर्पण करावीत. असे केल्याने त्याची अभ्यासाकडे आवड आपोआप वाढू लागते असा विश्वास आहे. बावीस. गंभीर आजारातून आराम मिळवा. गंभीर आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी नीलकंठेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावर शमीची फुले अर्पण करावे. तसेच जे लोक वारंवार आजारी असतात त्यांनी भगवान शंकराला गाईचे तूप अर्पण करावे. असे केल्याने आजारी व्यक्ती लवकर बरी होते असे मानले जाते. तेवीस. सोमवारी महामृत्युंजय मंत्राचा जप करा. सोमवारी महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा आणि कच्च्या गाईच्या दुधाने भगवान शिवाला अभिषेक करा. यामुळे भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात प्रगती होते. श्री स्वामी समर्थ.